नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. प्रगती विद्या मंदिर व हरिभक्त पारायण आनंदराव नारायणराव काशीद पाटील ज्युनियर कॉलेज इंदोरी येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. ढोल लेझिम पथकाने मान्यवर पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. इंदोरीचे सरपंच शशिकांत शिंदे यांच्या शुभहस्ते संमेलन ध्वज फडकविण्यात आला. सरस्वती पूजन, दीपप्रज्वलन, गणित दिनाचे औचित्य साधून रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन, गीता जयंतीचे औचित्य साधून भगवद्गीता पूजन करून संमेलनाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री संजय बाळा भेगडे, संस्थेचे सचिव संतोषजी खांडगे, भंडारा डोंगर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद पाटील, व्याख्याते प्राध्यापक प्रदीप कदम, माजी सभापती श्री विठ्ठलराव शिंदे, शालेय समितीचे अध्यक्ष दामोदर शिंदे, नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे संचालक सोनबा गोपाळे, महेशभाई शहा, टेक एक्सपर्ट इंजिनिअरिंग कंपनीचे कार्यकारी संचालक राजू इंगळे, इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे संचालक यतीन शहा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दिलीप ढोरे, मावळ तालुका सरपंच परिषदेचे अध्यक्ष सुनील नाना भोंगाडे, जगन्नाथ शेवकर, संजय राऊत, उपसरपंच प्रशांत शेठ भागवत, दिनेश चव्हाण, धनश्री काशीद, प्राचार्य बबनराव भसे, ग्रामपंचायत सदस्य संदीप नाटक, बेबीताई बैकर, जयश्री सावंत, राजश्री राऊत उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर करून मान्यवरांची दाद मिळवली. ज्ञानांकुर हस्तलिखिताचे प्रकाशन सचिव संतोषजी खांडगे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विज्ञान दालन, कला दालन, रांगोळी दालन व ग्रंथ दालन निर्माण करण्यात आले. पाहुण्यांच्या शुभहस्ते दालनांचे उद्घाटन करण्यात आले. संस्था अध्यक्ष माजी राज्यमंत्री संजय बाळा भेगडे यांनी विद्यार्थ्यांना व शिक्षकांना मार्गदर्शन केले. संस्थेचे सचिव संतोषजी खांडगे यांनी विविध विभागांतील उत्तम कामाबद्दल शिक्षक, शिक्षकेतर व विद्यार्थी यांचे अभिनंदन करून कौतुक केले. पुढील वर्षापासून हस्तलिखितांचे संस्था पातळीवर बक्षीस देण्याचे जाहीर केले. सुप्रसिद्ध व्याख्याते प्रदीप कदम यांनी आपल्या ओघवत्या वाणीने सर्वांना मंत्रमुग्ध केले व उत्तम अभ्यास करून आई वडील, शाळा व देशाचा नावलौकिक वाढवावा असे सांगितले. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना बौद्धिक व क्रीडा स्पर्धेत क्रमांक मिळवल्याबद्दल रोख रक्कम व प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व अहवाल वाचन संमेलन प्रमुख दिलीप पोटे यांनी केले.
कार्यक्रमाचे यशस्वी करण्यासाठी प्राचार्य कैलास पारधी, पर्यवेक्षक राजेंद्र वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली संमेलन प्रमुख दिलीप पोटे, ज्योती पिंजन, मधुरा चव्हाण, शिक्षक प्रतिनिधी मोहिनी ढोरे, सुमती शिंदे, गुलाब ढोरे, विद्यार्थी प्रतिनिधी अमोल पाटील, मंगेश राठोड, प्रतीक बोत्रे, दीपक बेंढारी यांनी विशेष प्रयत्न केले. पाहुण्यांचे स्वागत व सत्कार सांस्कृतिक विभाग प्रमुख लक्ष्मण मखर यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अलका आडकर, श्वेता मोहिते यांनी केले तर आभार प्रदर्शन प्राचार्य कैलास पारधी यांनी केले. बहुसंख्य पालक वर्ग उपस्थित होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले.
खरं तर ग्रंथ दालन, रांगोळी दालन, त्यानंतर कला दालन, विज्ञान प्रदर्शन पाहिलेलं आहे. इथं मी विद्यार्थी बघतोय, शुभम, ओंकार, स्वरूप, साक्षी, त्याचबरोबर आता ज्यांना पुरस्कृत केले गेले आहे ते भावेश आहे, ती जान्हवी आहे, ती ऐश्वर्या आहे. आणि आल्यापासून कोपऱ्यावर जेव्हा गाडी घेऊन मी आत शिरत होतो तेव्हा काही मुलं मला या शाळेची भेटली. मी त्यांना खिडकी काच खाली करून आवाज दिला, जवळ बोलावलं आणि दोन तीन प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नांची सुंदर उत्तरं याच विद्यालयातल्या मुलांनी दिली होती. कदाचित इथं उपस्थित असतील. हे सगळं पाहत असताना सुरुवातीला एक प्रसंग मला जाणवतोय, आठवतोय, तो नमूद करणं मला महत्वाचं वाटतं. आणि तो प्रसंग सांगत असताना तो या प्रगती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या संबंधित आहे, या संस्थेशी संबंधित आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. एक प्रसिद्ध चित्रकार जगातला एका मंदिराच्या गाभाऱ्यातल्या मूर्तीचं दर्शन घेऊन उभा राहिला आणि समोर त्यानं पाहिलं तिथे पुजारी उपस्थित होते. पुजाऱ्यानं चित्रकाराला पाहिलं, ओळखलं आणि तो पुजारी त्या चित्रकाराला म्हणाला, तुम्ही जगप्रसिद्ध चित्रकार आहात, माझं एक छोटंसं काम कराल का? चित्रकार पटकन म्हणाला, कोणतं काम? तसे पुजारी म्हणाले, मला भक्तीचं चित्र काढून दाखवशील का? भक्तीचं चित्र साकारायचं कसं, तेही कमी वेळेत, हा प्रश्न चित्रकाराला पडला. आणि चित्रकार प्रामाणिकपणे म्हणाला, महाराज मला माफ करा, पुन्हा कधी या दर्शनाला मंदिराकडे आलो तर नक्की आपल्या भक्तीचं चित्र स्वरूपात काढून देईल. आणि चित्रकार पुढे आला, त्या मंदिराच्या पायऱ्या उतरत होता, तेवढ्यात एक शिक्षिका पायऱ्या वर चढत होत्या. लहानपणी त्या शिक्षिका त्या चित्रकाराला शाळेत शिकवायला होत्या. चित्रकारानं शिक्षिकेला ओळखलं, खाली वाकला, नतमस्तक झाला आणि त्या शिक्षिकेचे पाय धरले. शिक्षिकेने त्याचे खांदे धरले, त्याला उभा केला आणि ओळखला, लहानपणी माझ्या वर्गामध्ये हा विद्यार्थी शिकत होता. अभिमान वाटला शिक्षिकेला, अभिमानाने छाती फुलून आली आणि त्या शिक्षिका म्हणाल्या, आमचा विद्यार्थी जगप्रसिद्ध होतो हेच आमच्या शिक्षकांचं यश असतं. तुझ्यासारखे विद्यार्थी इतके पुढे जातात याचा मला अभिमान आणि आनंद वाटतो.
कौतुक वाटतं. पण पुढच्या टप्प्यावर शिक्षिका चित्रकाराला म्हणाल्या, माझं एक काम करशील का? मला ज्ञानाचं चित्र काढून दाखवशील का? ज्ञानाचं चित्र कमी वेळेत साकारायचं कसं, हा दुसरा प्रश्न चित्रकार विचार करत राहिला. म्हणाला, माफ करा मॅडम, पुन्हा आपली भेट लवकरच होईल, त्यावेळेस आपल्या प्रश्नाचं उत्तर चित्राच्या स्वरूपात नक्की देऊन जाईल. चित्रकार पायऱ्या उतरून पुढे आला आणि मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जात होता, कारण त्याला बाहेर पडायचं होतं. तेवढ्या प्रवेशद्वारातून एक सुंदर तरुणी आत घुसली आणि तिची नजर चित्रकारावर पडली. तशी तिची पावलं चित्रकाराच्या दिशेनं आणि चित्रकाराच्या समोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, I am very lucky, मी खूप सुदैवी आहे, मी खूप भाग्यवान आहे, मी खूप नशीबवान आहे. कालच एका चॅनलवर मी ज्या चित्रकाराची मुलाखत पाहिली, तो चित्रकार आज माझ्या समोर उभा आहे. मला अभिमान वाटतो आणि आनंदही वाटतो. पुढच्याच टप्प्यावर ती तरुणी चित्रकाराला म्हणाली, माझं एक छोटंसं काम कराल का? तसा चित्रकार म्हणाला, कोणतं काम? आणि ती सुंदर तरुणी म्हणत होती, मला प्रेमाचं चित्र काढून दाखवाल का? चित्रकार गोंधळात पडला आणि प्रामाणिकपणे म्हणाला, माफ करा, एवढा वेळ माझ्याकडे नाही आहे, पण भविष्यात चुकून पुन्हा कधी भेट झाली तर आपल्या प्रश्नाचं उत्तर चित्राच्या स्वरूपात नक्की देऊन जाईल. चित्रकार उसळला, गोंधळला, पावलं धीमी टाकत तो प्रवेशद्वाराच्या खाली उभा राहिला. आता पाऊल टाकणार आणि निघून जाणार, तेवढ्या कोपऱ्यात एक भिकारी सरदिशी पुढे आला. त्या भिकाऱ्याचा हात चित्रकाराच्या समोर होता, चित्रकाराचा हात खिशात होता. खिशातल्या बोटांमधून 500ची नोट बाहेर आली होती. ती चित्रकार ती 500ची नोट भिकाऱ्याच्या हातावर ठेवणार होता. तेवढ्यात भिकाऱ्याने हात माघारी घेतला आणि चित्रकाराला वाटलं काय झालं, आणि तो भिकारी म्हणतोय, काल परवा एका पेपरच्या कागदावर मी तुमचा फोटो पाहिला होता, तुमच्या फोटोच्या भोवती आणि एक चित्र रेखाटलेली होती, तुम्ही जगप्रसिद्ध चित्रकार आहात, भीक देणारे अनेक जण भेटतील, पण माझं एक छोटंसं काम कराल का? चित्रकार म्हणाला, कोणतं काम? त्या सरशी तो भिकारी म्हणाला, मला करुणेचं दयेचं चित्र काढून दाखवाल का? चित्रकार गोंधळला होता, प्रामाणिकपणे म्हणाला, माफ करा, पुन्हा कधी दर्शनाला इकडे आलो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर चित्राच्या स्वरूपात नक्की देऊन जाईल. मला वाटतं हे चारही टप्पे झाले. पाचव्या टप्प्यावर त्या चित्रकाराला मी भेटलो असतो तर मी त्याला म्हणालो असतो, तुला भक्ती, तुला ज्ञान, तुला प्रेम आणि करुणेने साकारलेली चित्र बघायची असतील तर इंदोरीच्या नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळाच्या प्रगती विद्या मंदिराच्या कोपऱ्यावर उभा राहा. इथून बाहेर पडणारा विद्यार्थी बघ, तुला साक्षात ही चालती बोलती चित्र बघायला मिळतील. अशी सुंदर ही शाळा.
याच्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांनी या ठिकाणी जे सादरीकरण केलं विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींना, खरं म्हटलं तर त्यांना मार्गदर्शन करणारे जे शिक्षक आहेत, मग त्याच्यामध्ये सौ गजबी मॅडम असतील, सौ शेलार मॅडम असतील, सौ मोहिते मॅडम असतील, सौ चव्हाण मॅडम, सौ श्री मिंडे सर, सौ काळे मॅडम, श्री पिंजन मॅडम, सौ शेटे मॅडम, सौ कडवेकर मॅडम या सर्व शिक्षकांसाठी जोरात टाळ्या वाजवून आपण या सर्व शिक्षकांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करू. तर यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं म्हणून आपण या ठिकाणी आपली कला सादर करू शकलो.
पर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत हात खाली घ्या. फक्त इथे हातवर करायचे नाही, सुवर्ण पदक मिळवायचं आहे. आणि जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत ज्या क्षेत्राची आपल्याला आवड आहे त्या क्षेत्रातलं आपल्या स्वतःच्या समर्पित जीवनाची सार्थ बाजी लावून आपण त्या ठिकाणी यश मिळवा अशी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.